बिर्याणी म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. मस्त वाफाळलेला भात, त्यामध्ये एकरूप झालेलं चिकन किंवा मटण, वरती भुरभुरलेला कांदा, कोथिंबीर, काजू, पुदिन्याची पानं, रायता आणि लिंबू अशा रूपात नटलेली आणि सजलेली बिर्याणी पाहिल्यावर अनेक जण तुटून पडतात. Kolhapur हे तर खवय्यांचं शहर आहे. साहजिकच सर्व प्रकारच्या बिर्याणीची इथं कायम डिमांड असते. महिलांची पार्टी असो किंवा रस्ता मंडळ, बिर्याणी हवीच. त्यामुळे उत्तम दर्जाची चवदार बिर्याणी शिजवणाऱ्या हॉटेल्स आणि आचार्यांना मोठी मागणी आहे. त्यापैकी काही उत्तम दर्जाच्या बिर्याणी सेंटरची माहिती कोल्हापूरवासियांना व्हावी यासाठी आजपासून सुरू करत आहोत बिर्याणी फेस्टिवल, अर्थात ब ब बिर्याणीचा. आजच्या पहिल्या भागात पाहूया शिवाजी पेठेतील धिरज देसाई यांची प्रसिद्ध आणि लज्जतदार बिर्याणी, अर्थात देसाई कॅटरर्सच्या बिर्याणीचा प्रवास.
हैदराबादी, लखनवी, मोगलाई, काश्मीरी, दम आणि बॉम्बे बिर्याणीचा नादच बात. दर्दी खवय्यांची पहिली पसंती असते मस्त बिर्याणीला आणि बिर्याणी असते अस्सल खवय्यांच्या टॉप लिस्टला. Kolhapur आतील एक से बढकर एक टेस्टी बिर्याणीचा आस्वाद घेऊया बी न्यूजच्या बिर्याणी फेस्टिवलमधून. जागतिक बिर्याणी दिनानिमित्त बी न्यूजची विशेष वृत्त मालिका ब ब बिर्याणीचा.
बिर्याणी पार्टी करायचं म्हटलं की अनेक बिर्याणी स्पेशालिस्ट कुकची नावं समोर येतात. मात्र कोल्हापूरवासियांचं एका नावावर एकमत होतं, ते नाव म्हणजे धिरज देसाई. Kolhapur आतील शिवाजी पेठेतील सरदार तालमीजवळ राहणाऱ्या धिरज देसाई यांचे वडील विनायक देसाई यांचं किराणा मालाचं दुकान होतं. ते दुकान चालवता चालवता नवनवीन पदार्थ बनवून ते इतरांना खाऊ घालण्याची हौस धीरज यांना होती. त्यातच एकदा त्यांनी बिर्याणी बनवून मित्रांना खायला घातली. अत्यंत लाजवाब आणि अप्रतिम चवीची बिर्याणी खाऊन मित्रांनी धीरज यांना बिर्याणीचा व्यवसाय सुरू करण्याचा सल्ला दिला आणि देसाई बिर्याणीची सुरुवात झाली. जे लोकांना खायला घालायचं ते सर्वोत्तम असावं या ध्येयानं धीरज यांनी बिर्याणीचा व्यवसाय सुरू केला आणि वाढवला देखील. त्यांच्या हातची चविष्ट आणि चमचमीत विविध प्रकारची बिर्याणी खाण्यासाठी ग्राहक मोठ्या संख्येनं त्यांच्याशी संपर्क साधू लागले. गेल्या 17 वर्षात देसाई कॅटरर्सनं बिर्याणीच्या क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवलाय. आज हैदराबादी, लखनवी, अफगाणी, मुसलमानी, 96 कुळी, सेलिब्रिटी बिर्याणीसह दम बिर्याणी आणि बिर्याणीचे सर्व प्रकार देसाई बनवतात. सोबतच नॉनव्हेजच्या तब्बल 450 डिशेस धीरज देसाई बनवतात. त्यांच्या किचनमध्ये तयार होणारा तांबडा पांढरा रस्सा तर पिणाऱ्यांना तृप्त करतो. शिवाय देसाई यांचं स्वतंत्र व्हेज किचन असून त्यामध्ये व्हेज मटण थाळी, व्हेज पांढरा रस्सा आणि भाज्यांच्या चवदार डिशेस मिळतात.
बनवणाऱ्याचा निर्मळ आणि सात्विक भाव पदार्थामध्ये उतरला तर त्या पदार्थाची चव जिभेवर रेंगाळते. हे लक्षात घेऊन धीरज आणि त्यांच्या पत्नी प्रियांका, आई वडील आणि कर्मचारी कार्यरत आहेत. बिर्याणीसाठी वापरणारे सर्वच पदार्थ अत्यंत उच्च प्रतीचे असतात आणि प्रत्येक बिर्याणीसाठी वेगळा गॅस असून एकूण 32 गॅस शेगडी किचनमध्ये आहेत. रुपये 150 पासून चिकन बिर्याणी तर मटण बिर्याणी 180 पासून उपलब्ध आहे. एकूणच Kolhapur आतील उत्तम दर्जाची बिर्याणी बनवणाऱ्या किचनपैकी धीरज देसाई यांच्या देसाई बिर्याणीनं कोल्हापूरकर खवय्यांच्या मनात वेगळा ठसा उमटवलाय, यात शंका नाही.